वृषभ राशीचं भाग्य फुलणार इतिहासात पहिल्यांदाच धक्कादायक खुलासा. भाग्य जाणार सातव्या आकाशावर. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी हा राशीचक्रातील दुसरा महत्त्वाचा राशीचिन्ह असून त्याचा स्वामी ग्रह आहे शुक्र. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र हा ऐश्वर्य, सुख, प्रेम, संपत्ती, कला, संगीत, सौंदर्य आणि वैभव यांचा अधिपती मानला जातो. म्हणूनच वृषभ राशीच्या लोकांना जन्मतःच स्थैर्य, संपत्तीची ओढ आणि सुंदर जीवन जगण्याची प्रवृत्ती लाभते. पण वर्ष 2025 ते 2040 हा कालखंड वृषभ राशीसाठी साधा नाही. हा काळ म्हणजे वृषभ राशीचा सुवर्णकाळ ठरणार आहे. ज्या गोष्टींसाठी इतर राशींना आयुष्यभर झगडावं लागतं, त्या गोष्टी वृषभ राशीला या 15 वर्षांच्या काळात सहज उपलब्ध होणार आहेत. हा काळ धनयोग, राजयोग, गजकेसरी योग, लक्ष्मी योग आणि भाग्ययोग यांच्या मालिकेने भरलेला असेल. यामुळे वृषभ राशीचे लोक फक्त संपत्तीनेच नव्हे, तर समाजातल्या प्रतिष्ठेने, सन्मानाने आणि ऐश्वर्याने सर्वात श्रीमंत राशी म्हणून जगात ओळखले जातील. 2025 ते 2040 या काळात वृषभ राशीचे लोक केवळ पैसा कमावणार नाहीत, तर जगाला दिशा देणारे निर्णय घेतील, समाजासाठी आदर्श ठरतील आणि त्यांच्या कर्तृत्वामुळे पुढील पिढ्या प्रेरित होतील. या काळात तुम्हाला पैशाचा ओघ, स्थावरजंगम मालमत्तेतील प्रचंड वाढ, व्यवसायातील अफाट प्रगती, प्रेमसंबंधांमध्ये स्थैर्य तसेच आध्यात्मिक उन्नतीसुद्धा लाभेल. म्हणजेच हा काळ आर्थिक संपन्नता, कौटुंबिक सुख, सामाजिक प्रतिष्ठा आणि आत्मिक शांतीचा अनोखा संगम असेल. वृषभ राशीचे भाग्य सातव्या आकाशावर का जाणार? वर्ष 2025 ते 2040 हा वृषभ राशीच्या लोकांसाठी विलक्षण भाग्यशाली काळ मानला जातो. यामागे अनेक ग्रहयोग आणि वैश्विक बदलांची अनोखी सांगड आहे. चला, हे कारणं अधिक सविस्तर समजून घेऊया. 1. शुक्राचा स्थिर आणि सामर्थ्यशाली प्रभाव. शुक्र हा वृषभ राशीचा स्वामी ग्रह आहे. या काळात शुक्र वारंवार शुभ स्थानांवर भ्रमण करणार असून यामुळे वृषभ राशीच्या जातकांना अपार ऐश्वर्य, भोगसुख आणि पैसा मिळेल. शुक्र मंगळ युती, शुक्र गुरु युतींमुळे वृषभ राशीचे जीवन सतत उंचावत राहील. 2. गुरुग्रहाची कृपा. गजकेसरी योग. या काळात गुरु वारंवार शुभ राशींमध्ये भ्रमण करताना चंद्राशी अनुकूल योग तयार करेल. हा गजकेसरी योग वृषभ राशीसाठी अत्यंत भाग्यवर्धक असेल.
या योगामुळे धनप्राप्ती, प्रतिष्ठा, उच्चपद आणि समाजात नेतृत्व स्थान मिळेल. 3. शनीची परीक्षा पण त्यातून होणारी मोठी उन्नती. शनी काही वेळा परीक्षा घेईल, अडथळे आणेल, पण वृषभ राशीचे लोक मेहनत, प्रामाणिकपणा आणि संयम यामुळे अधिक बलवान होतील. शनीचा हा कसोटी काळ त्यांना स्थिरता, शहाणपण आणि दीर्घकालीन यश देईल. म्हणजेच अडथळे तात्पुरते, पण यश कायमस्वरूपी. 4. राजयोग आणि लक्ष्मीयोगांची मालिकाच. या काळात अनेकदा राजयोग, लक्ष्मीयोग, धनयोग तयार होणार आहेत. यामुळे वृषभ राशीतील लोकांना अचानक मोठ्या संधी मिळतील. काहींना राजकारणात, काहींना व्यवसायात, तर काहींना परदेशी जाऊन संपत्ती मिळवण्याची संधी मिळेल. 5. स्थावर जंगम संपत्तीत प्रचंड वाढ. ग्रहस्थिती वृषभ राशीला प्रॉपर्टी, जमीन जुमला, शेती, सोनं चांदी आणि मौल्यवान वस्तूंमध्ये मोठा फायदा देणार आहे. यामुळे वृषभ राशीचे लोक आर्थिकदृष्ट्या फक्त श्रीमंतच नव्हे, तर सातव्या आकाशावर पोहोचणारे ऐश्वर्यसंपन्न ठरतील. 6. आध्यात्मिक आणि सामाजिक उन्नती. केवळ पैसा नाही, तर या काळात वृषभ राशीचे लोक दानधर्म, मंदिरे उभारणे, समाजोपयोगी कार्यात पैसा खर्च करणे अशा कार्यात पुढाकार घेतील. त्यामुळे त्यांच्या भाग्यात पुण्य आणि आत्मिक शांती दोन्ही येईल. एकूणच 2025 ते 2040 या काळात वृषभ राशीचे लोक केवळ धनाढ्यच नाही, तर समाजात उच्च स्थान मिळवून आध्यात्मिकदृष्ट्याही उन्नत होतील. विशेष काळजी. 2025 ते 2040. जरी हा काळ वृषभ राशीसाठी सुवर्णयुगासारखा असला, तरी काही गोष्टींवर विशेष लक्ष दिले नाही तर हातात आलेलं भाग्यही कमी होऊ शकतं. 1. पैशाचा अतिरेक टाळा. या काळात पैसा इतक्या मोठ्या प्रमाणात येईल की फिजूल खर्च, दिखावा, ऐशोआरामावर अतिखर्च करण्याची प्रवृत्ती वाढेल. त्यामुळे बचतीची शिस्त नसेल तर नंतर पश्चात्ताप होऊ शकतो. 2. अहंकार आणि हट्टीपणा दूर ठेवा. वृषभ राशीचे लोक नैसर्गिकरित्या हट्टी असतात. यश, पैसा आणि सत्तेमुळे अहंकार वाढण्याची शक्यता असेल. त्यामुळे नातेसंबंध बिघडू नयेत म्हणून नम्रता ठेवणे आवश्यक आहे. 3. फसवे लोक आणि चुकीची गुंतवणूक टाळा. जशी श्रीमंती वाढेल तसे फसवणूक, खोट्या भागीदाऱ्या, चुकीच्या गुंतवणुकी यांचा धोका वाढेल. विश्वसनीय लोकांशीच व्यवहार करावा. 4. आरोग्याची काळजी घ्या. अतिकाम, प्रवास, ताण आणि श्रीमंतीमुळे सुखसोयींचा अतिरेक केल्यास आरोग्य बिघडू शकते. विशेषतः पचनसंस्था, वजन वाढणे, डायबिटीससारख्या तक्रारी उद्भवू शकतात.
5. परिवाराकडे दुर्लक्ष टाळा. काम, पैसा आणि वैभव यांमध्ये इतकं गुंतून जायचं नाही की परिवाराकडे दुर्लक्ष होईल, कारण हा काळ कौटुंबिक सौख्य टिकवण्याचाही आहे. शुभ उपाय भाग्य अधिक बलकट करण्यासाठी. 1. शुक्रग्रहासाठी उपाय. शुक्रवारी पांढरी वस्त्रे दान करावीत. गोड पदार्थ, दूध, तूप, खीर यांचे दान केल्यास लाभ होईल. ओपल किंवा हिरा धारण करणे शुभ ठरेल, पंडितांचा सल्ला घेऊनच. 2. गुरुग्रहासाठी उपाय. गुरुवारी पिवळे अन्न म्हणजे हरभरा डाळ, केशरयुक्त खीर, पिवळी फळे दान करावीत. 108 वेळा जप करावा. शिक्षक, वडीलधारी व्यक्ती, गुरुजनांचा मान राखावा. 3. शनीसाठी उपाय. शनिवारी तीळ, तेल किंवा काळे वस्त्र दान करावे. गरीब आणि कामगारांना मदत करावी. पिंपळाच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा करावी. 4. लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी उपाय. दररोज ओम श्रीम महालक्ष्मये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. घरात नियमित लक्ष्मीपूजन आणि दीपदान करावे. शक्य असल्यास प्रत्येक पौर्णिमेला गरिबांना अन्नदान करावे. 5. आध्यात्मिक उपाय. घरात नियमित रामरक्षा, श्रीसूक्त किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. निसर्गाशी जोडलेले राहावे. वृक्षारोपण करावे. दानधर्म वाढवल्यास भाग्य दुप्पट वेगाने वाढेल. एकूणच जर वृषभ राशीचे लोक या काळात शिस्त, नम्रता आणि योग्य उपाय पाळले तर 2025 ते 2040 हा काळ त्यांच्यासाठी जगातील सर्वात श्रीमंत आणि भाग्यवान राशी बनवणारा ठरेल. वृषभ राशीसाठी 2025 ते 2040 हा कालखंड खरोखरच सुवर्णयुगासारखा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात शुक्र, गुरु आणि शनी हे तीन प्रभावी ग्रह वृषभ राशीच्या जीवनात असे संयोग घडवून आणणार आहेत की ज्यामुळे वृषभ राशीचे भाग्य अक्षरशः सातव्या आकाशावर जाणार आहे. या काळात तुम्हाला पैशाचा ओघ, स्थावर जंगम मालमत्तेतील प्रचंड वाढ, नोकरी व्यवसायातील अविश्वसनीय यश, समाजातील मान सन्मान, परदेश प्रवासाच्या संधी आणि कौटुंबिक स्थैर्य आणि आध्यात्मिक उन्नती सर्व काही एकाच वेळी लाभणार आहे. ज्या राशींना आयुष्यभर संघर्ष करावा लागतो त्या गोष्टी वृषभ राशीला या 15 वर्षांच्या काळात सहज मिळतील. हा काळ तुम्हाला केवळ श्रीमंतीच नाही तर समाजात नेतृत्व, लोकांचा आदर आणि कुटुंबासाठी आदर्श स्थान देणार आहे. पण हे लक्षात ठेवा, भाग्य कितीही चांगलं असलं तरी त्याचा योग्य उपयोग करणे हा प्रत्येकाच्या हातात असतो. या काळात जर तुम्ही शिस्त, नम्रता आणि योग्य उपाय जोपासले तर तुमच्या आयुष्याचा हा काळ इतिहास घडवणारा ठरेल.
थोडक्यात, 2025 ते 2040 या काळात वृषभ राशी जगातील सर्वात श्रीमंत राशी म्हणून उदयास येईल. हा काळ तुम्हाला फक्त पैसा नाही, तर वैभव, प्रतिष्ठा, आनंद आणि आध्यात्मिक समाधानसुद्धा देईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.